हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज आहे दुसरा दिवस नवरात्रीचा. तर आज आहे पांढऱ्या फुलांची माळ. तर तेच मी इथं गार्डन आहे म्हटलं, फुलं नसेल तरी मोगऱ्याचे पानं घेऊन येऊ, कारण फुलं भेटणे तर मुश्किलच असतं. आणि विकत आणले नाही, कारण काल संध्याकाळी आणून ठेवायची मला आठवण नाही. तर पूजा वगैरे केली आणि सर्व कपडे वगैरे धुवून काढले, कारण मग आता कडक ऊन पडते. त्यानंतर पुन्हा मग थोडंसं थंड पडायला लागले ना, मग वाळणार नाही म्हटलं. आणि घर तर साफ करायला दसऱ्यानंतरच करावं लागतं. एकदा घट बसल्यानंतर तर क्लिनिंग नाही करू शकत, थोडीफार केलेली आहे. आणि दिवाळी पण इतकी लवकर येतं, मग बाकीचे घर क्लीन करायला तरी तीन चार दिवस जातातच. हळूहळू सगळं म्हटल्यानंतर तिन्ही रूम, बाथरूम, बाकी कपाट वगैरे सगळं काही आहे ते. फक्त देवघर काल घट बसायच्या आधी क्लीन करून घेतलं, तो व्हिडिओ तर तुम्हाला बघायला भेटेलच. तर चला आता माळ वगैरे घेऊन येते, फुलं तुम्हाला पण दाखवते. आता ऊन तर भरपूर झालेलं आहे, लगेच साडेनऊलाच पाणी जातं, तोपर्यंत माझं सगळं काम आवरलं, फक्त फरशी पुसायची बाकी आहे. आणि खाली आता पिल्लूला बनवायचं होतं, मला उपवास आहे. तर चला आता तुम्हाला पण घेऊन जाते. बघा किती कडक ऊन पडलेलं आहे.
तर इथं मी सर्व कपडे जे आहेत ते म्हटलं धुवून काढलेले आहे, भरपूर होते आज कपडे. आणि त्यातल्या त्यात पिल्लूचं जे ब्लँकेट आहे, त्यानंतर गोदडी आहे ती पण धुवून काढली आणि हंडा पण घासून घेतलेला आहे. भरपूर कपडे होते आज धुण्यासाठी, माझा भरपूर वेळ गेला. आणि गोदडी पाणी निघाल्यानंतर म्हटलं मग गाडीवर टाकूया, वरती जाण्यापेक्षा गाडीवर पण सुकून जाईल. तर मस्त कडक सुकून म्हणजे सुकली होती, एकदम कडक वाळली होती. आणि त्यानंतर म्हटलं जसं की आम्हाला जायचं होतं फुलं आणण्यासाठी, तर पानं फुलं मग आम्ही इथं घेऊन आलो आणि ही तुळस पण आणलेली आहे, तर तुळस पण घेतली.
तर पानं आणायला गेलो आणि तुळस पण घेऊन आलो. तर तुळस लावून देते. तर भरपूर कुंड्यांमध्ये लावून पाहिले पण काही येईनच नाही.
तर शेजारी त्या आंटी होते, त्या म्हणलं विचारलं सहज, म्हटलं तुळस आहे तर तुळस पण दिली. तर मग मी इथं माती ऑलरेडी काढून ठेवलेली होती आणि म्हटलं चल लगेच तुळस जी आहे तर पहिले लावून घेऊया. माळ वगैरे घातली, ते काय तुम्हाला दाखवायचंच राहून गेलं. आणि मग इथं आता मी तुळस लावते, तुझा शेंडा सुकलेला आहे, पण आता उद्या बघू म्हटलं कशी होईल, पण फ्रेश वाटते. ह्या वेळेस तरी यायला पाहिजे असं मला तरी वाटते, तुळशीने तरी यायला पाहिजे. आणि असं म्हणतात जर एखादं संकट येणार असेल तर तुळस जर आपल्या घरी येत नसेल ना तर ती आपल्यावर तर संकट तुळशीवर जात असतं, असं मी म्हणजे मला मी तरी ऐकलेलं आहे, तुम्हाला पण हे माहीत आहे का नक्की सांगा. तर ह्यावेळेस तरी तुळस यायला पाहिजे. त्यासाठी मग मी काय केलं, डायरेक्ट नवीनच माती घेतली. पहिली सगळी जी माती होती ना ती काढून टाकली आणि ती कोरपडीसाठी पण जे अलोवेरा आहे त्यासाठी पण नवीन कुंडी आणली होती लावण्यासाठी. तर म्हटलं चला ते पण लावून घेऊ. ती खूपच जुनी झाली आणि तुटली पण होती, त्यामुळे म्हटलं ती पण लावते. तर बघा इथं माझ्या आधी पिल्लूचं किती कामं चालू आहे. आणि त्याला मस्त आज मी ग्रीन ड्रेस घातला होता, कारण त्याच्याकडं आहे ग्रीन शर्ट, माझ्याकडं ग्रीन ड्रेस नाही. आणि साडी काय मी घातली नाही, एवढा वेळ पण नव्हता आणि भरपूर काम असतात घरातले, साडी वगैरे घालणं. बघू आता उद्या घातली तर घालेल म्हटलं.
तर मग असो, तर आता इथं मी मस्त छान अशी तुळशी लावते. आणि बघा आमची घाई गडबड किती आहे. कधी कधी खूप राग येतो ना का काय असं, म्हणजे मुलं की खूप परेशान करतात. आणि बघा त्याचं म्हणणं होतं की लावू नको आणि लावल्याशिवाय तर मग ती सुकून गेली असती, नसती लावली तर. पण तो काय ऐकायला तयारच नव्हता. आणि तरी पण पुढं बघा त्यांनी काय केलं तुम्हाला दिसेलच. म्हणजे एवढं त्याला मी सांगितलं पिल्लू काढू नको काढू नको, पण तरी पण त्याने ऐकलंच नाही. आणि तुम्हाला पुढे दाखवते बघा आता काय काय केलेलं आहे त्यांनी, दिसेलच तुम्हाला. तर मस्त छान अशी तुळशी जी आहे तर मी लावून घेतली आहे. आणि त्यानंतर मग इथं जे होतं तर म्हटलं चला ॲलोवेराचं पण खाली माती, त्यात पण नवीन माती मी होती ना ती टाकली. म्हटलं जाऊ दे, ही जुनी माती खूप दिवसाची झाली, त्यामुळे मग झाडं एवढे व्यवस्थित येत नसेल. आणि असं पण ही कुंडी मोठी होती त्यामुळे तिला मी जास्तच माती लागेल, त्यामुळे छिद्र पाडून घेतले आणि मग त्यामध्ये माती टाकते आहेत. आणि ती कुंडी आहे बघा किती जुनी झाली, उन्हामुळे सगळी एकदम वा म्हणजे अशी एकदम उन्हात कसं कलर चेंज होतो तशी झाली आणि चिरा पण पडले होतं तिला. आणि आज काही जास्त काही स्वयंपाक वगैरे काही नव्हतं लगेच एवढं पटकन करण्याचं, कारण मला तो उपवास आहे आणि पिल्लूसाठी शिरा बनवून म्हटलं आणि बघू मग राईस भात वगैरे काही बनवायचं असेल तर तेही बनवू यांच्यासाठी. तर ते कामं करते, पण पहिले मला हे काम जे हाती आलं होतं ते पटकन करून घ्यावं म्हटलं. त्यामध्ये पाणी टाकलं तर ते खाली येत होतं. आणि बघा इथं जे आहे ना मी आता ही कुंडीचं मला तोडायची होती पण तुटलं जात नव्हती. मग म्हटलं नंतर मग असं डोकं लावलं की सुरीने जे आहे तर तुटलं जाईल, कारण अशी तर काही तुटायला तयार नव्हती. मग मी काय म्हटलं तर चल सुरीनेच कट करते, तर कारण बघा असं मला वाटलं की अलग निघून येईन ते झाड, पण ते काही निघालंच नाही. आणि मग नंतर फायनली मी लावण्यासाठी घेतला. आणि पिल्लू बघा तुळस कशी उपटून टाकतो, तुम्ही बघितलंच असेल, उपटून टाकून दिली आणि मी पुन्हा लावली. तसे आमचे पराक्रम असतात. तर त्यानंतर मग इथं मी जे आहे तर सुरीच घेतली कट करण्यासाठी, म्हणलं सुरीने होऊन जाईल, तशी तर काय ती निघायला तयार नव्हती. आणि शेवटी तरी पण ती माती ना हे होती भरपूर चिकट, तर बघा तरी पण ती पूर्ण मी तुम्हाला दाखवते पुढे, तर पूर्ण निघून आलीच नाही. म्हटलं जाऊ दे आता सध्या माती आहे तर मग काही टेन्शन नाही आहे जास्त माती लागण्याचं. तर मग आता अशी कट करून घेतली आणि बघा मी आता हे करते, तर बघा त्याला पाणी टाकायचं होतं आणि यामध्ये ऑलरेडी मी माती टाकलेली होती. तर बघा किती कुटाणे असतात आमचे, एवढे कामं कोणी करतं का तुम्ही तरी सांगा मला, का तुम्ही पण असंच करतात का?
पण असो, लहानपण काय म्हणतात ना, बालपण हे बालपणच असतं, ते दिवस काय पुन्हा येत नाही आणि तेच एन्जॉय करायला पाहिजे. पण कधी कधी खरंच खूप म्हणजे चिडचिड होते माणसाची, कामं एक्स्ट्रा करून ठेवतात मुलं, त्यावेळेस खूप म्हणजे खूप चिडचिड होऊन जाते माझी, कधी कधी भरपूर होते, खूप परेशान करतो. बघा आता ते कसं ते सुरीने खाली मारतोय म्हणजे पूर्ण. आणि बघा हे झाड जे होतं ते काही पूर्ण निघून आलं नाही. आणि बघा झाड लावल्यानंतर पुन्हा सुरीने मारते म्हणजे कसं झाड तुटायचं नाही, असे कामं असतात आमचे. तर काय करणार, चालायचंच. आणि मग इथं जे फायनली होतं आणि ते ॲलोवेराचं पानं जे आहेत ना, ते कुत्रं एकदा म्हणजे कु म्हणजे गेटमध्ये आलेलं डायरेक्ट, तर त्याने सगळे पानं तोडून टाकले. त्यानंतर ती वाढलीच नाही आणि तिला थोडंसं खत पाणी पण करावं लागेल म्हटलं तर खत मी घेऊन येईल, कंपोस्ट थोडेफार काहीतरी त्यामध्ये टाकण्यासाठी, तेव्हा म्हणजे ती छान येईल. आणि केसांना लावण्यासाठी तर पाहिजेच असते. आधीच तर केस अर्धे पण राहिले नाही इकडे आल्यापासून, एका वर्षात पूर्ण केसांचं वाट लागली माझ्या. आणि त्यात मी जास्त लक्ष पण दिलं नाही, इकडे कामं, पिल्लूचे कामं, त्यानंतर व्हिडिओ एडिटिंग, व्हिडिओ शूटिंग वगैरे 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 भरपूर त्यामध्ये वेळ जातो. त्यामुळे मग केसांकडे काही लक्ष द्यायला होत नाही ना. आज त्यातल्या त्यात मी केस धुतलेले आहेत तर विचारूच नका, असेच होतात माझे केस, म्हणजे एकदम कर्ली कर्ली. पहिले असे न पण मी माझ्या बहिणीच्या लग्नाचीच मेहंदी लागली तेव्हापासून मग केसांची वाटच लागून गेली. तर मेहंदी लावणं म्हणजे गुन्हाच आहे असं मला तरी वाटतं, कारण सुरुवातीला जर केस चांगले असेल ना नंतर नाही लावायला पाहिजे. आणि थोडीफार जी माती होती त्या कुंडीमध्ये तर मग तीही त्यामध्ये टाकून घेतली. आणि बघा कसं आम्ही पळून जातोय लगे काहीतरी उचलून लगेच, म्हणजे आम्ही लगे तयार पळण्यासाठी. तर बघा लगे पळायचं असतं त्याला. तर मग म्हटलं चला आता आवरते मी. आणि पटकन लगे तो असंच करतो, काही जर मी ठेवलं ना साईडला लगेच उचलून पळायचं असतं आम्हाला, असं म्हणजे त्याचं कामच ते आहे असं. तर बघा असं मी ते आहे तर ॲलोवेरा आहे ते पण लावून घेतलं आणि तुळशी पण लावली. तिचं जरी शेंडा खाली चुकलं पण मला वाटतंय आता येईल, बघू आता तुम्हाला दाखवेलच मी उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर फायनली मी ते लावून घेतलं झाड वगैरे, घटाला माळ वगैरे घातली, देवीची आरती वगैरे पूजा वगैरे सगळं केली.
पिल्लूसाठी शिरा बनवते थोडासा, त्याला शिरा तर जास्तच आवडतो. खायचा ना रे शिरा? काय खातो मग? ते ड्रॅगन फ्रूट खायचे, पण त्याला म्हटलं एकदा शिरा खा, आणि खूप दिवसानंतर आणले ते, थंड पण असतात ना, त्यामुळं म्हटलं मग एकदा शिरा खा, कारण ते खाल्ल्यानंतर शिरा अजिबात खाणार नाही. आणि बघा उतापती बघ बघ.
आणि त्यानंतर मला इथं पीठ जे होतं ते चाळून घ्यायचं होतं. तर मग पीठ चाळण्यासाठी घेतलं मी, कारण डाळीचं पीठ जे होतं ते ते दळून आणलेलं होतं. त्याने चाळून ठेवलं ना मग टेन्शन नसतं, कधीही लागलं तर लगेच घेता येतं. म्हणून मग मी डाळीचं पीठ जे आहे तर ते चाळून ठेवते आहे इथं. आणि पिल्लूने पण कसं चाळलं मी त्याचा पण व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर तो तुम्ही नसेल बघितला तर नक्की बघा. आणि इथं बघा लगेच मी त्याला सांगितलं होतं की डिश घेऊन ये, कारण पिशवीतून ना पीठ चाळणीने काढता येत नव्हतं, त्यामुळे म्हटलं मग डिश आणतं. त्याने आधी प्लास्टिकची आणली, ती नको म्हटलं कारण ती जाणार नाही त्यामध्ये. आणि त्यानंतर झाकण आणलं, ते पण म्हटलं नको. आणि त्यानंतर फायनली त्याने जी होती डिश आणली मला घेण्यासाठी पीठ. आणि पीठ डाळीचं पीठ ना लवकर चाळले जात नाही, तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना कसं चिकट असतं ते, एवढं ना पटकन चाळले जात नाही. मग मी असं हातानेच फिरवते म्हणजे पटकन चाळून होतं. तर पटपट इथं जे आहे ते पीठ चाळून घेते. एवढा डब्बा भर तर सहज होईल. दोन अडीच किलो डाळ होती मम्मीने दिलेली, तर म्हटलं दळून आणूया, कारण आम्हाला डाळी डाळीपेक्षा बेसन पीठ ना खूप जास्त लागतं, कारण बेसन पिठाचे धपाटे सॉरी पराठे, थालीपीठ वगैरे, त्यानंतर भाजी वगैरे बनवण्यासाठी लागतातच. बेसन पीठचा यूज होतोच, डाळ नाही जास्त यूज होत. डाळ काय फक्त पुरणपोळी, काळी भाजी वगैरे केली तर त्यामध्येच टाकली जाते. आणि त्यातले त्यात असं चाळून ठेवलं ना तर मग डेली आपल्याला कधी पण स्वयंपाक करताना लागलं तर पटकन घेता येतं. त्यामुळे मग हे काम करून ठेवते मी. दळून आणल्यानंतर पीठही खराब होत नाही काही, जर असं पण चाळून ठेवलं तर व्यवस्थित छान राहतं. तर पट बघा तुम्ही इथं माझं जे होतं पीठ चाळून घेत आहे मी. भरपूर वेळ लागतो असं जरी आपण म्हणतो ना काही वेळ लागत नाही, पटकन होतं. तर चाळून घेतलं आणि तो डाळीच्या पिठाचाच माझा डब्बा आहे तर त्यामध्ये मी भरून ठेवते आहे. आणि आमचं बघा आम्हाला पण ते काम करायचं होतं, पण आई काही करू देईना, म्हणून आम्ही बघतोय की काय करते, कसं करायचं, म्हणजे नेक्स्ट टाईम करायला. त्याचं हे म्हणजे मी खूप वेळेस ऑब्झर्व केले, तो काय करतो, मी काय करते ते बघून घेतो आणि मग नेक्स्ट टाईम तेच कामं करण्यासाठी तो रेडी असतो. खूप वेळेस झालेली गोष्ट, आजच नाही, अशा प्रत्येक गोष्टी आहे त्याच्यावाल्या की असं करतो तो. तर फायनली इथं जे आहे माझं सर्व डाळीचं पीठ जे आहे चाळून झालेलं आहे. आणि आज स्वयंपाकामध्ये साधं सिंपल जेवण होतं, तर इथे चपाती केली होती, त्यानंतर कढी आणि राईस बनवलं होतं पिल्लूसाठी. तर बघा एकदम साधं सिंपल जेवण आहे. आणि मला तर आज उपवास आहे, त्यामुळे माझं तर काही टेन्शन नाही, फक्त पिल्लू आणि यांच्यासाठी. तर इथं मस्त मी कढी, चपाती, राईस, त्यानंतर काकडी होती, चटणी बनवलेली होती. तर मस्त छान असं जेवण इथं तयार आहे. आणि त्यानंतर मग आम्ही निघालो जाण्यासाठी कुठे ते तुम्हाला सांग. आणि त्यानंतर इथं मी तयार झालेले आहे. संध्याकाळची वेळ आहे, देवपूजा वगैरे केली, ते काही तुम्हाला दाखवलं नाही, म्हणजे मला आठवणच नाही शूट घ्यायची. तर सगळं काही आवरलेलं आहे आणि आम्ही मस्त छान तयार झालो, तिघंही मॅचिंग मॅचिंग आहे.
हो हो.
तर यांच्या ऑफिसचं गरबा नाईट आहे. आणि इकडं गुजरातीमध्ये म्हटलं, गुजरातमध्ये म्हटलं ना तर गरबा वगैरे फुल म्हणजे भरपूर असतं, काही प्रमाणच नसतं. आणि प्रत्येक यांचं म्हणजे जे आहे तर ते असतंच एक दिवस सगळ्यांसाठी, म्हणजे दररोजचं असतं ते, पण ज्याला जसं टाईम भेटेल तसं तिथं जातात. म्हणजे त्यांचं तिकीट वगैरे असतं तिथं, आपलं पास वगैरे एंट्री करण्यासाठी. तर बघा आम्ही इथं आलेलो आहे फायनली. आणि बघा किती सुंदर छान असं डेकोरेशन केलेलं आहे. तर आतमध्ये गेल्यानंतर पण तुम्हाला दाखवते मी किती सुंदर आहे डेकोरेशन केलं.
चला सोडा त्याला.
आणि मला लेहंगा घालायचं होता, चनिया चोळी पण नाही घेतली आता मगल मी नेक्स्ट, म्हणजे इथं आहे अजून आमचं नऊ दहा दिवस कंटिन्यू चालू असतं.
चल.
आणि इथले लोक लोक आहेत ना ते डेली वेगळं लेहंगा वगैरे घालून मस्त छान असं तयार होऊन जात असतात, सुंदर सुंदर.
लेंगी इकडं भरपूर म्हणजे खूप फेमस आहे गरबा. आणि आपल्या तिकडे वेगळ्याच पद्धतीने खेळतात, तिकडे थोडं वेगळ्या पद्धतीने खेळतात. तुम्ही बघितलंच असेल, तुम्हाला दाखवते मी पुढे आता इकडे कसं खेळतात ते. त्यानंतर इथं थोडंसं फोटो वगैरे काढले, पिल्लूचे व्हिडिओ वगैरे काढला, आम्ही पण काढले. आणि बघा पिल्लू किती छान शांत तिथं उभं राहिलेलं आहे. आणि मग पुढे तुम्हाला गेल्यानंतर मी दाखवते पुढे कसं गरबा वगैरे आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. त्यानंतर आम्ही थोडंसं खेळलो फिरलो आणि त्यानंतर मस्त छान जेवण होतं, पण मी तर काही खाऊ शकत नव्हते कारण मला तो उपवास पुलाव होता. त्यानंतर भाजी, रोटी, त्यानंतर जिलेबी, पापड आणि सर्व काही होतं इथे बघा. आणि पिल्लूने बघा तो कागद ताटामध्येच ठेवला, त्याचंच ताट आहे ते आणि माझं नव्हतं, जे होतं टिश्यू पेपर तो.
त्यानंतर ना इथे जे छान खेळलं, त्यानंतर छान डान्स केला, त्यांचं छान ड्रेस होतं, त्यांच्यासाठी बक्षीस वगैरे ठेवलेले होते. तर तेच कार्यक्रम चालू होता गरबा झाल्यानंतर, तर ते सगळं झालं. आणि बघा जे सुंदर म्हणजे एकदम ज्यांना गरबा येतो, आता गुजराती लोकांना जास्त परफेक्टच येतो, जे एकदम छानच खेळतात ते, ते वेगळंच असतं. आणि हे बघा ही मुलगी आहे ना डोक्यावरती टोप घेतलेला, तिचा बेस्ट ड्रेसमध्ये नंबर आलेला आहे, मागं पुढे उभी होती ती. आणि त्यानंतर पुन्हा गरबा चालू झाला.
तर असं छान मस्त छान तिथे गरबा असतो. सुरुवातीला भरपूर होता, मी फार लेट व्हिडिओ वगैरे काढलं, म्हणजे सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर आधी छोटंसं काढलं होता. तर मस्त होतं, छान एन्जॉय करता येतो तिथे जाऊन. आणि इकडं खरंच खूप सुंदर सुंदर गरबा असतो खेळणारे पण. तर असं आता छोटासा व्हिडिओ होता, कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलं असेल तर लाईक.